नमस्कार दादांनो, नमस्कार. रामकृष्ण हरी. पाणी द्यायला चालू आहे पाटाने, चिक्कूला पाणी द्यायला चालू आहे. लाईट आली आहे. 9 वाजून 40 मिनिटांनी लाईट आली आहे आणि पाणी द्यायला चालू आहे भिजवायला पाटाने. आठवड्यातनं एकदा द्यायला लागते चिकवाला पाणी. बघा पाटानं सोडलं आहे बघा वरनं. दंडाने दार मोडायला लागते नुसतं. बघा इथं कोपऱ्यावर दार मोडायला लागते ती. काम चालू आहे. कसं आहे, वाळलेला आहे. आठवड्यातनं एकदा दिलतं पाणी, आता वाळलेला आहे आणि द्यायला चालू आहे. जर आठवड्याला पाणी द्यायला लागते चिकवाला. कसं आहे, लगेच वाळते. दिल तसं उन्हामुळं लगेच वाळते. ऊन जास्त आहे त्यामुळे लगेच वाळते पाणी. सारखं द्यायच लागते पाणी. जरा आठवड्याला वाळते लगेच, वाळून येते लगेच.